Hello guys, hi, welcome to my YouTube channel. So मी आता क्लासमधून आले आणि आता व्हिडिओ बनवते. कशा आहात तुम्ही? I hope सर्व बरे असतील. सर्वांचा दिवस चांगला जाऊ दे आणि माझाही दिवस चांगला जाऊ दे विदाऊट एन्झायटी. आणि बस एवढंच. आता आज मी आता मूवीजच सांगते मी तुम्हाला. आज मी Kakuda करून एक मूवी आहे, Sonakshi Sinha आहे त्याच्यामध्ये, Riteish Deshmukh आहे आणि Zaheer Iqbalच आहे ना त्याचं नाव, हुमा कुरेशीचा भाऊ आहे कोणतरी, Zaheer Iqbalच आहे वाटतं त्याचं नाव. तर Kakuda हा मूवी हॉरर प्लस कॉमेडी होता. तो मूवी बघितला, तो खूप छान मूवी, मला मला खूप छान वाटला तो, एकदम कॉमेडी मूवी वाटला. मला छान वाटला तो मूवी. तर तो मूवी तर पण तुम्ही बघू शकता ZEE5वरती. आज मॉर्निंगला म्हणजे माझा तो जरा चांगला वाटलं जरा बघून ती मूवी. हॉरर मूवी तसे पण आवडतात, त्यात कॉमेडी असेल तर अजून आवडतं. Riteish Deshmukh तर छानच कॉमेडी करतात. आणि Sonakshi Sinhaने पण छान ॲक्टिंग केली आणि त्या Zaheer Iqbalने पण मस्त ॲक्टिंग केली. आणि त्याच्यावर कोणतरी होता सपोर्टिंग कॅरेक्टर, त्याचं नाव नाही माहिती मला, पण छान ॲक्टिंग केली सर्वांनी. सो असं आहे, तर तुम्ही पण ती मूवी बघा. त्याचं नाव आहे, मी काय माहिती प्रोनाऊन्स करते की नाही बरोबर, Kakuda. मी पहिलं मला त्याचं नाव एवढं म्हणजे माहिती नव्हतं. जेव्हा Riteish Deshmukhने नाव तिकडे पिक्चरमध्ये प्रोनाऊन्स केलं Kakuda, तेव्हा मला माहिती पडलं Kakuda आहे. मी तर त्याला काकुडा काकुडाच बोलत होती. तर तशी मूवी आहे, बघा तुम्ही, खूप छान आहे. आणि बाकी काय, आज मी काहीच बनवलं नाही नाश्त्याला, काहीच नाही. सकाळी मी उठल्यापासून मी ऑनलाईन ऑर्डर केलेलं आज. हां, मी लय अमीर आहे, काय करू, माझ्या पोटात दुखत होतं आणि मला सहन नाही होत होतं ते. तर मग त्याच्यामुळे मग मी ऑनलाईन ऑर्डर केलं आजच्या दिवशी. ॲक्च्युली मी आता सकाळी आलूचे पराठे खाल्ले, 3 आलूचे पराठे, आणि ते पण केवढे महाग होते. आणि ॲक्च्युली ना मी चपाती पण मागवली, मी काल मेथीची भाजी बनवलेली, तर चपाती नाही बनवलेली, कारण माझ्यात ताकदच नव्हती तेवढी चपाती बनवायची पण. तर मग मी चपाती पण ऑनलाईन ऑर्डर केलेली आणि मला वाटलं की म्हणजे त्याच्यामध्ये ना मेन्शन नाही केलेलं की 25च्या 3 रोटी आहेत. मी 25 25 25, मला वाटलं 25 रुपीजला 1 रोटी आहे, म्हणून मी 25 25 25 अशा 3 टोटल मी 6 1 6 6 2 12 6 3 18, नाही 6 ना नाही 3 3 3 1 3 3 2 6 3 3 9 9 रोटीज मागवले मी.
टोटल. म्हणजे 25 रुपीजला 3 रोटी होती, मला ते माहिती नव्हतं. टोटल 9 रोटीज मागवले मी आणि 3 पराठा. आणि तो आलू पराठा एवढा छान होता ना, तुम्ही Zomatoवर जावा आणि Seema Rasoi करून आहे. आणि आलू पराठा तर एकदम म्हणजे चहासोबत खायला नाही, तो माउथमध्ये मेल्ट होत होता, एवढा छान आलू पराठा होता त्यांचा. आणि नाव होतं Seema Rasoi. मला वाटतं ते घरगुतीच होतं वाटतं, गरम होतं मला, घरगुतीच होतं वाटतं. तर खूप छान होतं ते, तुम्ही ट्राय करा. Seema Rasoi, Seema Rasoi जी लक्षात ठेवा. मी तुमचं काय करते त्याला, काय बोलतात, काय बोलतात त्याला, मार्केटिंगसारखंच मी तुम्हाला मेन्शन करते. तुमचं जेवण आज मी खाल्लं तर खूप छान होतं. आलू पराठे पण छान होते आणि चपाती पण एकदम सॉफ्ट असे होते, तर खूप छान होतं. तर मी आज ऑनलाईन ऑर्डर केलं आणि खाल्लं. पण दररोज दररोज ऑनलाईन ऑर्डर नाही करू शकत, पैसे संपतील आणि मग लास्ट मोमेंटला मग का मला वाट लागते मग लास्ट मोमेंटला. सो आता आहेत तर एन्जॉय करते, नाही तर काय करणार मग, कायच नाही करू शकत. You have to wait till the next salary. So आजचा दिवस माझा चांगला जाऊ दे हेच प्रार्थना, तुमचा पण दिवस चांगला जाऊ दे हेच आपण प्रेयर करूया, सगळ्यांचा दिवस चांगला जाऊ दे. आणि बस, बाकी काय नाही. आता थोडा आराम करते, क्लासवरून आले आणि मग दुपारी परत क्लासला जाईन. हा माझा लुक आजचा. ॲक्च्युली मी असं हे अशी केसं बांधलेली, अशी अशी करून, ही अशी करून, ही अशी हेअर बांधलेली आणि अशी सोडलेले थोडे इथून असे असे करून असे सोडलेले होते हेअर. हा लुक होता आजचा. फुल हँड ड्रेस आहे. सो हा लुक म्हणजे काय, मी काय कोणती हिरोईन नाही की लुक दाखवते, म्हणजे असं आपण वेगवेगळे ड्रेस घातले तर आपला वेगवेगळा लुक येतो ना, मग तेच दाखवते बस, बाकी काय नाही. हे मला रिंग्स मला खूप शोधून शोधून मला हे विरारला रिंग्स घेतले मी. हे रिंग्स 30 रुपीज गाय, 30 रुपीजला घेतले रिंग्स, तर मला आवडले, मी घेतले. सो भेटूया आपण संध्याकाळी, मी व्हिडिओ बनवला तर बनवेल. भेटूया आपण संध्याकाळी. तुम्ही पण सांगा तुमचा दिवस कसा गेला आणि कसा नाही आणि कसा जातोय. So please subscribe, follow, comment and support पाहिजे guys. Support, support me guys, really support me. कारण की मी असं विचार करते खूप जणांची मदत करायला, पण आता फॉर एक्झाम्पल मी आता कालच YouTubeवरती बघितलेलं, एक कोणतरी डॉक्टर आहे, मला नाव नाही आठवत आहे, कोणतरी डॉक्टर होता आणि त्याला ना सपोर्टची गरज होती. तो असं टिफिन एल्डरली पीपलला टिफिन देतो आहे आणि त्याला गरज होती पैशाची आणि तिथे लिहिलेलं की पैसे तुम्ही जेवढे पाहिजे तेवढे टाकू शकता. इथे माझ्याकडेच पैसे नाही आहेत, इथे माझेच खाण्याचे वांदे आहेत, मी त्याला काय पैसे देऊ शकते.
म्हणजे मी ₹100 जरी दिलं ना, तर मला विचार करायला लागतो, यार माझे ₹100 गेले. ठीक आहे, मी माझ्यासाठी यूज करते आहे, मला दुसऱ्यांकडे मागायला नाही लागत ना. पण माझं कसं आहे माहिती आहे, आता मी जर दुसऱ्याला दिलं तर मला मग दुसऱ्याला मागायला लागेल, दुसऱ्यांकडून मागायला लागेल, तर ते मला मला नाही आवडणार. मला कोणाकडून मागायला नाही आवडत पैसे. तर मग तसं आहे, मग म्हणून सांगते प्लीज, जर माझ्याकडे जर पैसे आले तर मग मी पुढे कोणाला तरी सपोर्ट करू शकते. तर जे आहे ते मी सांगते, मी काय असं नाही सांगत आहे, मी काय असं खोटं खोटं नाही बोलत आहे. जर आपल्याकडे पैसे असेल तर आपण सपोर्ट करू शकतो ना. प्लीज सपोर्ट करा, मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करीन. Support please guys. Love love, bye.